दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी रफिक शिकलकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. दैनिक पुण्यनगरीचे रेणापूर तालुका प्रतिनिधी रफिक शिकलकर यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक राजकीय, सामाजिक व पत्रकार क्षेत्रातील मान्यवरांनी सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. रफिक शिकलकर हे अनेक वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करत आहेत असल्यामुळे त्यांचा मोठा हितचिंतक वर्ग रेणापूर तालुक्यात आहे. रफिक शिकलकर यांनी निर्भीड आणि रोखठोक पत्रकारिता करून रेणापूर तालुक्यातील गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाला आपल्या लेखणीच्या माध्यमातून आवाज उठवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे त्यांची तालुक्यात एक वेगळी ओळख आहे. त्यामुळे त्यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी लातूर जिल्हा भाजपाचे उपाध्यक्ष उत्तम चव्हाण, शिवसेनेचे रेणापूर शहर प्रमुख रविकांत चव्हाण, नंदकुमार साळुंके, व्हॉइस ऑफ मीडियाचे रेणापूर तालुका सचिव सिद्धार्थ चव्हाण, बालाजी कटके, ईश्वर बद्दर, सुधाकर फुले यांच्यासह आदी उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.